नमस्कार सर्वांना, श्री स्वामी समर्थ. दिगंबरा दिगंबरा श्रीपाद वल्लभ दिगंबरा. तुमचं सगळ्यांचं आपल्या swami sahit seva या चॅनलमध्ये स्वागत आहे. एक विनंती आहे की आमचे जर व्हिडिओज तुम्हाला आवडत असतील तर प्लीज लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. आणि आपल्या सगळ्या स्वामी परिवाराला आषाढी एकादशीच्या खूप खूप शुभेच्छा. तर आज पहिली सकाळी उठून फ्रूट शॉपिंग केली, कारण काल फळं मिळाली नव्हती. आज उपवास आहे तर म्हटलं आज दुपारी फलाहार करावा आणि रात्री रताळ्याचा किस करावा, त्यामुळे रताळी आणून ती भिजत घातली आणि त्याच्यानंतर छान हळदीचं लेपन करून घेतलं. हळदीच्या लेपनाने नकारात्मकता घरात येत नाही, कायम आपल्या घरात पॉझिटिव्ह सकारात्मकता आणि पॉझिटिव्ह एनर्जी किंवा पॉझिटिव्ह ऑरा हा राहतो. त्यामुळे आपण दर गुरुवारी, अमावस्या, पौर्णिमा किंवा कुठलेही चांगले सणवार असतात किंवा दिवस असतात तेव्हा आपण हळदीचं लेपन हे नक्की करतो. आणि माता लक्ष्मी आपल्या घरी स्थायी रूपात म्हणजे कायमची किंवा अखंड वास करावा म्हणून सुद्धा हळदीचं लेपन करतात. तर अशी मी छान आज हळदीचं लेपन करून रांगोळी ही घालून घेतलेली आहे. तुम्हाला पण असं होतं का की रांगोळी काढताना म्हणजे ठीक वाटतं, पण सगळी जेव्हा रांगोळी कंप्लीट होते आणि जेव्हा आपण नंतर बघतो एक 5-10 मिनिटांनी, तेव्हा आपल्याला ती खूप सुंदर वाटते आणि वाटतं की मस्त, म्हणजे मन एकदम प्रसन्न होऊन जातं. त्याच्यानंतर मी पंचामृताची तयारी केली. आज अभिषेक आहे त्यामुळं छान पंचामृत तयार केलं आणि पहिली स्वामींचा अभिषेक केला. माझ्याकडे विठ्ठल रखुमाईची मूर्ती नाही आहे, त्यामुळं मी पहिली इथं स्वामींचा अभिषेक केला. पहिली स्तवन म्हटलं आणि त्याच्यानंतर गणपती अथर्वशीर्ष म्हटलं आणि त्याच्यानंतर विष्णू सहस्रनाम म्हणून सगळ्यांचा अभिषेक केला. म्हणजे स्वामींचा अभिषेक, त्याच्यानंतर कृष्णाचा अभिषेक, कृष्णाच्या मूर्तीवरती अभिषेक आणि मग भगवान विष्णूंच्या मूर्तीवरती अभिषेक करून ओम भगवते वासुदेवाय हा मंत्राचा जाप केला. आणि त्याच्यानंतर ज्या काही माझ्या सेवा आहेत त्या सगळ्या करून पूर्ण आपली जी नित्यसेवा पूजा जी आहे ती सगळी मी इथं करून घेतलेली आहे. स्वामींच्या मूर्तीवरती हा मी जसा विठ्ठलाच्या डोक्यावर जसा नाम असतो तसा छोटासा काढण्याचा प्रयत्न केला आहे. सांगा मला तुम्हाला माझी आजची पूजा ही कशी वाटली. आणि जसं मी तुम्हाला म्हटलं की आज एकसुद्धा तुळस तुम्ही जर श्रीहरी विष्णूंना किंवा कृष्णाला किंवा स्वामींना किंवा दत्ताच्या मूर्तीला किंवा फोटोला किंवा तुमच्याकडे जर विठ्ठल रखुमाईची मूर्ती असेल किंवा फोटो असेल त्यांच्या इथं जरी तुम्ही वाहिलीत तरी आज तुम्हाला सहस्र तुळशी वाहिल्याचं तुम्हाला पुण्य मिळतं. आणि तुम्हाला जर सहस्र तुळशी मिळाल्या नाही तर अजिबात टेन्शन घेऊ नका. जेवढ्या तुळस तुमच्याकडं आहे तेवढी एक एक हातात घ्या आणि सहस्रनामावली म्हणता म्हणता परत ती मूर्तीच्या म्हणजे पायाच्या इथं लावायची, परत घ्यायची, परत ती वाहायची. असं तुम्ही नक्की करू शकता. ह्याने तुम्हाला अजिबात वाईट वाटणार नाही की आपल्याकडे तुळस नाही आहे, कारण सहस्र तुळशी मिळणं एक एकदा खूप कठीण असतं. मलासुद्धा काल ह्या ज्या तुळशी मिळाल्या ती एकच माळ त्या फुलवाल्यांकडे राहिलेली होती आणि देवाच्या कृपेने मला ती मिळाली. त्यामुळे तुळशी इथं मी वाहून घेतलेल्या आहेत. माझी जी उरलेली सेवा आहे आणि जे वाचन आहे ते मी आता नंतर करणार आहे, म्हणून पहिली मी आरती करून घेतली. आरतीला गणपतीची, देवीची, त्याच्यानंतर शंकराची, स्वामींची आणि विठ्ठल रखुमाईची, म्हणजे युगे 28 विटवरी उभा वामांगी रखुमाई दिस दिव्य शोभा, ही जी आरती आहे ती मला खूप आवडते. त्यामुळं आज मी ही आरती करून घेतली. धूप दीप सगळं दाखवलं, त्याच्यानंतर नैवेद्य दाखवला आणि छान सजावट करून घेतली. तर आजची माझी पूजा तुम्हाला कशी वाटली हे कमेंट बॉक्समध्ये मला नक्की सांगा. आणि मेन म्हणजे आज तुम्हाला संध्याकाळी पितरांसाठी दिवा लावायचा आहे दक्षिणेकडे तोंड करून, तो पण पिंपळाच्या झाडाखाली. जर तुमच्या घराच्या जवळ जर पिंपळाचं झाड नसेल तर तुम्ही तुमच्या घरी दक्षिणेकडे तोंड करून तुम्ही तेलाचा दिवा किंवा तुपाचा दिवा लावू शकता. आज तुळशी मातेचं पूजन पण आपल्याला करायचं आहे, पण दूध किंवा पाणी आपण व्हायचं नाही आहे किंवा संध्याकाळी तुळशी मातेला स्पर्श करायचा नाही आहे. फक्त तुम्ही हळदी कुंकू वाहा, उदबत्ती आणि तुळशी मातेच्या समोर एक दिवा लावून तुळशी मातेला जर जमलं तर 11 प्रदक्षिणा काढून ओम नमो भगवते वासुदेवाय हा तुम्ही जप तिथं तुळशी मातेच्या समोर बसून किंवा उभं राहून तुम्ही म्हणू शकता. आता बघा, आज एवढ्या सगळ्या सेवा झाल्यानंतर तुम्ही एक सेवा रात्रीची पण करायची आहे. अत्यंत प्रभावी सेवा आहे. तुमचे भले कितीही अडचणी असेना, आर्थिक अडचण असेना, पैसा येत नाही, टिकत नाही, घरात कटकटी, जी काही अडचण आहे किंवा घरी सुखसौख्य नांदावं म्हणून सुद्धा तुम्ही ह्या दोन्ही सेवांपैकी कुठलीही एक सेवा करू शकता. ती म्हणजे आयदर तुम्ही 12 वाजता आंघोळ करून सुचिरभूत होऊन देवासमोर बसून तुम्ही 12 वाजता 12 खेपा श्री विष्णू सहस्रनाम हे म्हणू शकता किंवा श्रवण करू शकता. बघा, म्हणणं हे जास्त चांगलं आहे, कारण अत्यंत प्रभावी आणि सामर्थ्य संपन्न म्हणून विष्णू सहस्त्रनाम हे एक प्रसिद्ध आणि महत्त्वाचं स्तोत्र आहे. बघा, ह्यात भगवंताच्या एक सहस्त्र गुणवाचक नावांचा उल्लेख आहे. असं म्हणतात की ह्या विष्णू सहस्त्रनामाच्या श्रवण, पठन किंवा चिंतनाने मनुष्य सर्व संकटातून मुक्त होतो किंवा संकटातून देव त्याला तारून नेतो आणि आपले मनोरथ सिद्धीस नेऊ शकतो. म्हणजे तुमच्या इच्छा ज्या काही असतील त्या कंप्लीट होतात किंवा पूर्ण होतात. तर बघा, तुम्ही विष्णू सहस्त्रनामसुद्धा आज 12 वाजता 12 खेपा वाचू शकता. ज्यांना अगदी पाठ आहे ते वाचू शकतात किंवा तुम्ही पुस्तक घ्या आणि साईडला तुम्ही यूट्यूबवरती लावून द्या आणि त्यांच्याबरोबर तुम्ही म्हणा. कारण नुसतं यूट्यूबला लावून देऊन तिथं हात जोडून बसून अजिबात चालणार नाही. तुमच्या मुखातून ते शब्द, ते श्लोक, हे स्तोत्र पूर्ण हे वाचलं गेलं पाहिजे, तरच त्याचा तुम्हाला फायदा होईल. तर आज तुम्ही हे नक्की करा किंवा तुम्ही 21 खेपा आज, जसं 21 एक मंडल आहे तसं 21 खेपा तुम्ही व्यंकटेश स्तोत्र हे म्हणू शकता. तुम्हाला माहिती आहे की आपण व्यंकटेश स्तोत्राची 21 दिवसांची जी सेवा आहे ती आपण करू शकतो. तर म्हणजे आज बुधवार आहे, आज एकादशी पण आहे. तर आज तुम्ही ह्या दोन्ही सेवांपैकी कुठलीही एक सेवा तुम्ही नक्की करा. बघा, व्यंकटेश स्तोत्र असो किंवा विष्णू सहस्त्रनाम असो, हे विष्णूला समर्पित आहे. तर आर्थिक अडचण किंवा तुमच्या ज्या काही नोकरी संदर्भात असेल किंवा काहीही इच्छा असतील तर तुम्ही त्या भगवान विष्णूंना सांगून हे स्तोत्र किंवा हे मंत्र हे तुम्ही नक्की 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 करा आज रात्री. ह्याला खूप महत्त्व आहे. ज्या कोणाला जमेल त्या लोकांनी हे दोन्ही पैकी कुठलंही एक स्तोत्र घेऊन केलं तर तुम्हाला अत्यंत फलदायी असं तुम्हाला रिझल्ट नक्की मिळतील. आणि तुम्ही ही सेवा चातुर्मासाच्या कुठल्याही एकादशीला ही सेवा तुम्ही कंटिन्यू करू शकता. काही प्रश्न असतील तर कमेंट बॉक्समध्ये नक्की विचारा. श्री स्वामी समर्थ.